संविधान दिनानिमित्त युवासेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांनी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता.
बुधवार 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचे औचित्य साधून युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या वतीने गुरुदत्त हाऊसिंग सोसायटी, गुरुनानक चौक येथे बहारदार भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेऊन संविधान दिनानिमित्त संविधान वाचन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून द किरण सोसायटीचे चेअरमॅन रजनीकांत कांबळे, अविनाश जाधव, युवा नेते भीमा वाघमारे, धीरज नायगुडगुडे तसेच कार्यक्रमाचे आयोजक युवासेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, दीपक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयोजकांकडून प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे आणि प्रियदर्शन साठे यांनी आपले मनोगत व्यक्त करत संविधान दिनाचे महत्त्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणा यावर मनोगत मांडले.
आज भीमगीतांचा कार्यक्रम का ठेवला? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणायचे की माझ्या 10 भाषणांपेक्षा वामनदादा कर्डकांचं एक गाणं हे जास्त प्रभावी ठरतं. आणि त्यामुळेच बोजड अशा व्याख्यानांच्या पेक्षा, भाषणांच्या पेक्षा गाण्यांच्यामधून सर्वसामान्य माणूस हा जास्त चांगल्या पद्धतीनं पेटून उठतो. आणि यामुळेच आम्ही युवासेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन भैयांच्या माध्यमातून हा भीमगीतांचा कार्यक्रम ठेवला. आणि eknath shinde साहेबांच्या पुढे सांगितलं की मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने ज़बां खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. इसी संविधान की वजह से एक चाय वाला देश का पंतप्रधान और रिक्शा वाला महाराष्ट्र का मुख्यमंत्री बन गया. ही बाबासाहेबांच्या लेखणीची किमया. आणि आज आपण बघतोय की आपली लेकरं इंग्लिश मीडियममध्ये शिकतात आणि जर कोणी विचारलं तर म्हणतात how are you, तर आम्ही उत्तर देतो I am fine. If somebody asks you that how are you, then we say I am fine. लेकिन हमारी जिंदगी इसीलिए फाइन है क्योंकि संविधान पर बाबा साहेब की साइन है. आणि त्यामुळं त्या सहीचे उतराई आम्ही आमचा जन्म जरी दिला तरी सुद्धा होऊ शकणार नाहीये. आणि म्हणून आज आपण इथे एकत्र आलोय. प्रियदर्शन भैया साठेंचं आपण सगळ्यांनी कौतुक केलं आणि मला खूप आनंद वाटतोय की त्यांचे पणजोबा सहकार महर्षी गणपतराव साठे हे जेव्हा जिल्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सोलापुरातून मानपत्र देण्याचा ठराव हा त्यांच्या पणजोबांनी केलेला होता.
आणि आजच्या या कार्यक्रमाला आलेले सर्व माता भगिनी बंधू या सर्वांना मानाचा जय भीम व संविधान दिनाच्या खूप शुभेच्छा. आजचा हा भीमगीताचा कार्यक्रम याचा उद्देश आपले संविधानाचे समानतेचे विचार याच्या मंथन व्हावं, आपल्या विचाराची देवाणघेवाण व्हावी, बाबासाहेबांच्या विचारांचा चर्चा व्हावी व मार्गदर्शन मिळावे साळवे सरांचे किंवा वरिष्ठांचे आपल्याला, हा याचा मागचा उद्देश आहे.
कार्यक्रमात प्रेमा ऑर्केस्ट्राच्या वतीने बहारदार भीमगीतांची मनमोहक सादरीकरणे करण्यात आली.
बाबासाहेबांची सही हाय रे.
क्या बात है! ये बात तो 100 गुना सच है भाई. तुम्ही खाता त्या भाकरीवर माझ्या भीमबाची सही आहे रे.
पाऊल भीमाचा उपकार लय हाय र. हो माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
भारतरत्न भीमाचा मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचा. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम बरस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ.
गुरुदत्त सोसायटीतील नागरिकांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. युवा सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.